प्रसारित करीत आहोत आकाशवाणीच्या सुवर्णमहोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित दीपावलीनिमित्त विशेष कार्यक्रम तेजोमय प्रकाश पर्व. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत योगीराज बच्चे.
उजळू दे प्रकाश प्रेमाचा सर्वांच्या अंतरी, विरून जाऊ दे अंधारासम कटुता सारी.
ज्योतीने एका उजळती लक्ष ज्योती, मंद प्रकाश देतो आनंदाची अनुभूती.
सण दिव्यांचा,
सण सौख्याचा आणि प्रेमाचा,
आला सण दीपावलीचा, तेजोमय प्रकाश पर्व.
तेजोमय प्रकाश पर्व.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत डॉक्टर अतुल ढगे यांचे mind care hospital.
Ratnagiri, Chiplun, Lanja, Rajapur, Khed आणि नवी मुंबई इथे सेवा उपलब्ध.
संपर्क आठशे तीस आठशे अठ्ठ्याहत्तर चव्वेचाळीस बावीस.
नमस्कार श्रोते हो, शुभ दीपावली. दीपावलीनिमित्त विशेष कार्यक्रम तेजोमय प्रकाश पर्व या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पूर्वा खालगावकर आपलं स्वागत करते. श्रोते हो, दिवाळीचा फराळ, फटाके यांचा आनंद घेताय ना? त्याबरोबरच आकाशवाणी सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्राचे कार्यक्रम ऐकताय ना? अनेक नवीन आणि उत्तमोत्तम कार्यक्रम तुमच्याकरता आम्ही घेऊन येतो आणि त्या कार्यक्रमांबद्दल तुमच्या प्रतिक्रियाही तुम्ही पाठवत असता. यामुळेच नवनवीन कार्यक्रम करण्याची ऊर्जा आम्हाला मिळत असते. आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण संस्कार वर्ग याविषयी बोलणार आहोत आणि त्याकरता मी आले दामले आजींकडे. आजी, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
मला असं सांगा की आज जी छोटी छोटी मुलं आहेत तर त्यांना संस्कार वर्गामध्ये घातलं जातं, तर खरंच का बरं गरज निर्माण झाली संस्कार वर्गाची?
आज संस्कार वर्गांची नितांत गरज जी आपल्याला जाणवते तेवढ्याच करता की आज पुष्कळसे पालक हे नोकरीवाले आहेत, मुलांचा आणि पालकांचा संबंध पुष्कळसा कमी येतो आहे आणि त्यामुळे मुलांना संस्कार वर्गामध्ये घालून तिथूनच ते काहीतरी शिकू देत. आईवडिलांच्यावरती संस्कार किती आहेत हा पुढचा मुद्दा आहे, कारण आजचे जे आई पालक नोकरी करणार आहेत, या पिढीतले आहेत, त्यांच्यावर सुद्धा मुळात किती संस्कार असतील हा पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे ज्यांना स्वतःचाच संस्कार नाही, संस्कार ह्याचा अर्थ संवर्धन कसं, आपल्या संस्कृतीचं संवर्धन म्हणजे संस्कार. पण ही संस्कृती म्हणजे तरी काय हे आजच्या पालकांना खरंच माहिती आहे का हो?
आमच्या काळामध्ये काय होतं, हे संस्कार करण्याकरता बाहेर जावं लागत नव्हतं, आई वडिलांकडून आपोआप संस्कार येत होते. आपण जेव्हा सकाळी आम्ही उठत होतो तेव्हा आमची आई देवाजवळ बसलेली असेल, काहीतरी स्तोत्रपठण चाललेली असेल, स्वयंपाक करताना तिच्या हातून तोंडातून स्तोत्र येत असतील, त्या स्तोत्रांचा परिणाम हा त्या अन्नावरही होत असतो, मुलांवर होत असतो.
नक्की.
त्याकरता मुलांना स्वतंत्र उठवावं लागत नाही, मुलांच्या कानावरच ते शब्द जात होते आणि मुलं शिकत होती, कारण ती वयच तशी असतात.
हं. बरोबर.
मुलांना स्वतंत्र शिकवणं आणि आपोआप शिकलं जाणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे.
हं.
पण आज एक गोष्ट चांगली झालेली आहे की गर्भसंस्कार म्हणून काही एक वर्ग सुरू झालेला आहे. त्याच्यामध्ये काही पालकांना थोडंसं ज्ञान असल्यामुळे ते त्याच्यातून घेत आहेत. आणि गर्भातून होणारे मुलांवर संस्कार आपल्याला माहिती आहे, अभिमन्यूला संस्कार गर्भातच झालेले आहेत.
हो.
लहानचं मोठं होण्याकरता शिवाजीला संस्कार त्याच्या आईकडूनच झालेले आहेत.
हं.
त्याच्यानंतर आज आपण रामाच्या गोष्टी ऐकतो आहोत. सगळ्यांचे संस्कार, आणि ह्या संस्कारांमध्ये आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कोणत्या संस्कारांची गरज आहे? भूमिवंदन आहे. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला भूमिवंदन करायचं आहे, करदर्शन करायचं आहे, आंघोळ करतानाचे काही मंत्र आहेत आणि हे मंत्र ज्या बाथरूममधून मुलं कानात ऐकतायत तेव्हा ते करणार आहे. आज ते होत नसल्यामुळे मुलं आपोआपच संस्कार वर्गामध्ये आपलं स्वतःचं वाचन कसं आहे आणि आपण स्वतः वाचून मुलांना एखादी गोष्ट दाखवून मग जर ती तोंडी आपण सांगितली तर त्याचा प्रभाव निश्चितच जास्त होत असतो.
हं.
वाचताना मुलांचं लक्ष नसतं.
हं.
आपल्याला वाचते मी छान गोष्ट वाचून दाखवली, पण ती गोष्ट तुम्ही वाचून दाखवण्यापेक्षा जर ती तोंडी नुसती सांगितली तर निश्चित ती जास्त प्रभावी होईल.
हं. हं. अगदी बरोबर.
तिच्यात नितांत गरज आहे असं मला वाटतं. आणि नेमकं आज काय होतंय, आई वडील आपापल्या उद्योगांमध्ये इतके मग्न असतात की मुलांना खरंच त्यांना शिकवण्याकरता, गोष्टी वाचून दाखवण्याकरता वेळ नसतो.
अगदी खरं आहे. हां. हं. हं. हं.
आणि मुलं म्हणत असतात मला आईची गरज आहे, आईच्या प्रेमाची गरज आहे, आईशी मला शाळेतून आल्यावर सगळ्या गप्पा मारायच्या आहेत, सगळ्या भरपूर बोलायचं आहे. आणि नेमकं तेच त्याला काही करता येत नाही, त्याला बोलता येत नाही आणि मग तो कुणाशी बोलणार? त्यामुळे ह्या संस्कार वर्गांची एक नितांत गरज आहे. संस्कार वर्गांमधून त्या ठिकाणी खाण्याच्या सवयी मुलांना लावल्या जातात. काय खायचं, केव्हा खायचं आणि कसं खायचं ह्याला सुद्धा नियम ठरलेले आहेत. हे आपल्या पालकांना माहिती असली तर ते मुलांना सांगतील.
अगदी बरोबर आहे.
ह्या गोष्टी शिकण्याकरता तरी निदान तिथे गेलं पाहिजे.
हं.
पहिले संस्कार वर्ग मला तर असं वाटतं मुलांच्याच बरोबरीने आई वडिलांना सुद्धा नितांत गरजेचे आहे.
गरज आहे. संस्कार वर्गामध्ये आपलं मूल गेलं, पण इतर ज्या कला शिकतो आपण किंवा आपण शाळेमध्ये जातो आणि विद्या ग्रहण करतो तर त्याचा अभ्यास घरी आल्यानंतर करतो. तसंच संस्कार वर्गातून मूल घरी आलं की त्यानंतर घरातलं वातावरण कसं असावं?
खूप चांगला प्रश्न आहे हा. या प्रश्नाचं उत्तर असं देता येईल, मुलं संस्कार वर्गातून आल्यानंतर तोपर्यंत ऑफिसमधून आईवडिलांना आल येऊन थोडा वेळ गेलेला असतो. किमान प्रश्न मुलांना आईने विचारणं गरजेचं. काय रे बाबा, असं संस्कार वर्गामध्ये काय झालं, काय बाईने आज शिकवलं, मला थोडंसं सांग ना मग त्यातलं, अरे मला काहीच माहीत नाहीये.
हं.
हे जर सांगितलं मुलांना इतका आनंद होईल की मी आज आईला काहीतरी सांगतोय. आणि हे जर तुम्ही रोज विचारत गेला की एकतर त्याची उजळणी पण झाली, मुलाचा आणि आईचा संवादही झाला की आज मला संस्कारमध्ये काय शिकवलं, आईला पण कळेल की आज बाईने संस्कारमध्ये काय घेतलं.
हं. हं.
तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, संस्कार वर्गातून आल्याबरोबर आई वडील सुद्धा जरी दमून आलेले असले तरी त्यांच्यामध्ये मतभिन्नता असू नये, कारण मातृदैवो भव पहिला आहे.
हं.
त्यामुळे आईला मुलाने किंमत द्यायची आहे तितकीच किंमत नवऱ्याने पण द्यायची आहे, म्हणजे एकमेकांचं सुसंवाद होऊ शकते.
हं. आणि आपल्या मुलाच्या भविष्याकरता आपण जशी पैशांची व्यवस्था करतो तशी संस्कारांची सुद्धा व्यवस्था केली पाहिजे.
गरज निश्चित आहे. आणि संस्कार हे तीन प्रकारचे आहेत आणि त्याच्या एक म्हणजे आपली वेशभूषा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज माझ्या दृष्टीने दिसते.
हं. हं.
आणि तेवढं त्यांना जर पालकांनी मुलांकडे लक्ष देऊन करवून घेतलं तर मुलं निश्चितपणाने करतील.
हं. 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 तुम्ही तीन प्रकारचे संस्कार म्हणालात.
मुलांना जस होय, तर एक चांगले मानसिक मनावर त्यांच्या चांगले संस्कार व्हायला पाहिजे, आचरणाचे संस्कार व्हायला पाहिजे आहे आणि बौद्धिक संस्कार तर हवेतच हवे आहेत.
हां. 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 हं. हं, हं.
आपल्याला साधारणपणे जास्तीत जास्त दहा वर्षांपर्यंतच्या मुलांना लालयेत पंचवर्षांनी दशवर्षांनी ताडयेत प्राप्ते तू षोडशे वर्षे पुत्र मित्र वधाचरे, त्यामुळे इतक्या वर्षापर्यंतच आपण दहा वर्षाच्या मुलांपर्यंत संस्कार घडवू शकतो.
हं.
जसं मातीचा गोळा ओला असतो तेव्हा त्याला आपण आकार देतो, मुलांना आपण दहा वर्षांपर्यंत जास्तीत जास्त शिकवू शकतो, आकार देऊ शकतो.
हं. हं.
त्याच्यानंतर तुम्ही सुचवायचं ठरवलं तरी ती बदलतीलच असं सांगता नाही येणार.
असं नाही येणार. हं.
म्हणून त्या वयापर्यंत आपण काय काय करू शकू, आपण मुलांवर कसे संस्कार करू शकू याचा विचार पालकांनी त्याच वेळेला केला पाहिजे.
हं. हं.
मुलं अनुकरणप्रिय असतात.
हं.
हा अनुकरणप्रिय आईवडील कसे वागतायत तशी मुलं वागत असतात. आज आईवडीलच बाहेर असल्यामुळे आज संस्कार वर्गांची नितांत गरज भासायला लागलेली आहे.
आजी, आज तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्यात त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि आमच्या श्रोत्यांतर्फे मी आपले खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
वर्षभरात येणाऱ्या अनेक सणांपैकीच दीपावली हा एक मोठा सण. असे सण साजरे करत असतानाच ते का साजरे करायचे, त्याची परंपरा आपण कशी साजरी करायची हे देखील आपल्या छोट्यांना आपण समजावून सांगितलं पाहिजे आणि याकरताच त्यांच्यावरती चांगले संस्कार घडवणं हे आपलं कर्तव्य आहे. संस्कार वर्गांची गरज आणि घरातल्या माणसांचा आदर आणि त्यांच्याबरोबरचा संवाद याविषयी आपण दामले आजींकडून ऐकलं.
श्रोते हो, दिवाळी म्हटलं की दिव्यांची रोषणाई, आकाशकंदील आणि चविष्ट फराळ. पण आजचं हे दिवाळीचं रूप काही वर्षांपूर्वी कसं होतं, फराळाचे पदार्थ कसे होते, हे सगळं जाणून घेऊया अनेक पाककृती स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळवलेल्या सुलभा फणसळकर यांच्याकडून. आजी नमस्कार.
हां, नमस्कार.
सांगा ना तुमच्या लहानपणीची आठवण.
हं. लहानपणी आकाशकंदील करण्याची चढाओढ असे, तशी आत्ता कुठे दिसत नाही. आम्ही चार भावंडे, त्यातली मी तिसरी, दोन मोठे भाऊ. शाळेला सुट्टी पडली की आम्ही बांबूपासून आकाशकंदील करायचो. बांबू तोडायचा आणि त्याचे छोटे एक एक फुटाचे तुकडे करायचो. ते उभे आधार देण्यासाठी आणि बाकीचे अष्टकोनी आडवे बांधण्यासाठी. अष्टकोन तयार करायचा, त्याच्या आत रोवळी बनवायचो. ही रोवळी गोल आकाराची आणि बांबूची असायची. त्यावर ड्रॉइंग पेपर लावायचा व त्यापूर्वी वेगवेगळे प्राण्यांची चित्र काढायची आणि ती उदबत्तीने त्याचे भोकं मारायची व आतमध्ये पणती ठेवण्यासाठी जागा करायची. मध्यभागी एक बांबू काट करून बांबूच्या वरच्या बाजूस सुई रोवलेली असायची आणि सुई रोवून त्याचं नेडं बांबूत घुसवायचं व चित्राची रोवळी त्यावर सेंटरला मोत्याच्या म मण्यामध्ये मणी फोडून तो अर्धा मोती फेविकॉलवर चिकटवायचा व त्या मण्यावर पणती ठेवायची. या उष्णतेवर रोवळी फिरत असे व एका एका मागून चित्र येत असत. हेच त्याचं वैशिष्ट्य आहे.
वा, खूपच छान.
हं.
आजी, तुम्ही आकाशकंदील कसा बनवायचा हे सांगितलं, पण त्यावेळेला फराळ असायचं का हो?
हं. हं.
चिवडा, लाडू, चकल्या, करंज्या?
हं. हे काही त्यावेळी नसायचं. त्यावेळी असायचे फक्त पोहे वेगवेगळ्या प्रकारचे.
बर.
ते सुद्धा पोहे घरी कांडत असत आणि भात आदल्या दिवशी रात भिजत घालून ते भा भिजत घातलेलं भात उसपून ठेवायचं आणि सकाळी त्याचे पोहे बनवायचे.
हम्म. हम्म.
त्यासाठी तीन माणसं लागायची.
हम्म.
<laughs> एक माणूस भाजायला, एक माणूस खाली बसून कांडायला आणि वर एक माणूस पातळीचे धरायला, अशी असायची.
हम्म. हम्म.
आणि जोराजोरात पारीने घाव घालायचे आणि पोहे रुंद होत असत. मध्ये मध्ये हाताने ते परतायचे, नाहीतर खपल्या धरतात किंवा खूप भाजले तर त्याचे तांदूळही होतात.
हम्म.
त्यापासून ते पो पोहे बनवायचे आणि दुसऱ्या दिवशी ते सडून आसडून ते तयार करायचे. तयार झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे पोहे आम्ही चाव दिवस मांडले आमच्याकडे.
बर.
त्या चाव दिवसामध्ये ते वेगवेगळ्या प्रकारचे पोहे तयार करायचे. एक ताकाचे पोहे असायचे, त्याच्यानंतर मग गुळाचे पोहे असायचे, काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आणखी पोहे असायचे. भाताच्या पोह्याचा वास वेगवेगळ्या प्रकारचा असायचा. आणि हे सगळे पोहे आम्ही खायचो आमच्याकडे स्वतःकडे आणि आमच्या घरामध्ये खायचो आणि ते खाऊन झाले की दुसऱ्यांच्या घरात खायला जायचे. अशी त्यावेळी पद्धत असायची.
<laughs> बर.
आणि हे सगळे पोहे पचवण्यासाठी सकाळी सकाळी सातविनाच्या सालाचा रस द्यायचे.
हं.
आणि सात सातवीन सातवीन म्हणून ते एक झाड आहे, ते कडू कडू जर्द असतं आणि त्याची साल काढायची आणि ती सालीचा रस काढायचा त्याच्यामध्ये ओवा, मीठ आणि चिंच हे घालून ते सगळं वाटायचं, रस काढायचा आणि तो सगळ्यांना द्यायचा ताकात घालून.
कसल्या सालाचा रस? बर. हां.
आणि हे त्याच्यानंतर मग हे सगळे पोहे आम्ही खायचो.
हां.
असंच ते वेगवेगळ्या प्रकारचे पोळाचे पोहे म्हणा, कसले तिखट पोहे म्हणा, सगळ्या प्रकार पोह्यांचेच प्रकार असायचे. बाकीचे जे आता चकली, लाडू किंवा ह्या पदार्थ आम्हाला दिसतच नसायचा. <laughs> त्यावेळी अशा प्रकारच्या पोहे खाण्यामध्ये त्यावेळी पण मजा यायची की एकाच्या घराकडून दुसऱ्या घराकडे जायचं आणि तिथे तिथे जाऊन पोहे खात बसायचं. ते त्यावेळीचा पदार्थ हा जास्त म्हणजे पोहेच, कारण त्या पोह्याला त्यावेळी लाल रंगाचे पोहे ते असायचे आणि त्याला एक विशिष्ट चव असायची गोड, त्यामुळे ते जास्त चांगले लागायचे.
हम्म. हम्म. अरे वा, खूपच छान आहे तुमच्या लहानपणीची दिवाळीची आठवण.
असं ते. हां, हो, छानच आहे, प्रश्नच नाही त्यामध्ये.
<laughs> पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हां हां, तुम्हालाही शुभेच्छा आणि धन्यवाद.
फिरकीचा आकाश दिवा आणि घरोघरी केले जाणारे विविध प्रकारचे पोहे याविषयी आपण ऐकलं सुलभा फणसळकर यांच्याकडून. तेजोमय प्रकाश पर्व या कार्यक्रमातून मी रेडिओ सखी पूर्वा खालगावकर आता आपला निरोप घेते. पुन्हा भेट आहेच. शुभ दीपावली.
उजळू दे प्रकाश प्रेमाचा सर्वांच्या अंतरी, विरून जाऊ दे अंधारासम कटुता सारी.
ज्योतीने एका उजळती लक्ष ज्योती, मंद प्रकाश देतो आनंदाची अनुभूती.
सण दिव्यांचा
सणसौख्याचा आणि प्रेमाचा
आला सण दीपावलीचा, तेजोमय प्रकाश पर्व.
तेजोमय प्रकाश पर्व.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते डॉक्टर अतुल ढगे यांचे माइंड केअर हॉस्पिटल.
आत्ताच आपण ऐकलात आकाशवाणीच्या सुवर्णमहोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित दीपावलीनिमित्त विशेष कार्यक्रम तेजोमय प्रकाशपर्व. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते योगीराज बच्चे.